SANGLI शहरातील काँग्रेस भवनकडे जाणाऱ्या रोडवरील आझाद चौक येथे भरधाव रिक्षाने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातात दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी आदिनाथ रामचंद्र माने, वय वर्ष 43, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आदिनाथ माने हे आपल्या कुटुंबियांसह संजय नगर परिसरात राहतात. सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास SANGLIतील आझाद चौक ते काँग्रेस भवनकडे जाणाऱ्या रोडवरून मोटारसायकल क्रमांक MH 10 DU 5176 वरून निघाले होते. त्यावेळी एक अज्ञात रिक्षा चालकाने भरधाव वेगात रिक्षा चालवून माने यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात माने हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर रिक्षा चालकाने कोणतीही मदत न करता तेथून पलायन केले. जखमी माने यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.